दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने आपकी बार चारसो पार अशी घोषणा दिलेली आहे. म्हणजे चारशे पेक्षा जास्त लोकसभेच्या जागा जिंकण्याचा मनोदय हा भारतीय जनता पार्टीने जाहीर केलेला आहे. नुकताच जो राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला तो पाहून विरोधकांची अक्षरशः त्रेधा त्रिपीट उडालेली आहे. म्हणजे ते बावचळून गेले, हातबळ झालेले आहे. हे नेमकं काय करावं हे त्यांना सूचना असं झालं होतं. यापेक्षा मोठे धक्के अजूनही इंडिया आघाडीला पाहावे लागतील. म्हणजे खरं तर इंडिया आघाडी या धक्क्यांतून सावरली, स्थिर स्थावर झाली तरच तिचा निभाव लागू शकेल, नाहीतर मोदी लाटेत ती वाहून जाईल. जागा वाटपावरून वाद झाले नाहीत, वैयक्तिक मतभेद समोर आले नाहीत आणि सर्व राजकीय पक्ष मिळून म्हणजे इंडिया आघाडीतील सगळे घटक पक्ष मिळून जर त्यांनी व्यवस्थित व्यूहरचना आखली तरच मोदींना ते रोखू शकतात, नाहीतर नरेंद्र मोदींचं स्वप्न या निवडणुकीमध्ये दोन विक्रम करण्याची त्यांची तयारी आहे. म्हणजे त्यांचं एक स्वप्न आहे की यावेळेस दोन विक्रम मोडायचे आहेत. पहिला विक्रम आहे नेहरूंचा. पंडित नेहरू हे सलग तीन वेळा लोकसभेची निवडणूक जिंकले होते, त्यांचं सरकार आलं होतं. एकोणीसशे एक एकावन्न, एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे बासष्ट, म्हणजे एकावन्न, सत्तावन्न आणि बासष्ट अशा तीन निवडणुका ते सलग जिंकले होते आणि या तिन्ही निवडणुकांमध्ये ते पंतप्रधान होते. आता मोदी दोन हजार चौदाला जिंकलेत, दोन हजार एकोणीसला जिंकलेत, आता दोन हजार चोवीसला जर ते जिंकले तर नेहरूंची बरोबरी होईल आणि एक वेगळा विक्रम त्यांच्या नावावर हा प्रस्थापित होईल. दुसरा जो विक्रम आहे तो एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये राजीव गांधींनी लोकसभेच्या चारशे चौदा जागा जिंकल्या होत्या. आत्ताही मोदींना हा विक्रम मोडायचा आहे. चारशे चौदा पेक्षा जास्त जागा जिंकून त्यांना राजीव गांधींचा विक्रम मोडायचा आहे आणि म्हणूनच आपकी बार चारसो पार अशी घोषणा दिली गेली आहे. आता हे दोन्ही विक्रमांसाठी म्हणजे नेहरूंची बरोबरी करण्यासाठी आणि राजीव गांधींचा विक्रम मोडण्यासाठी भारतीय जनता पार्टीने पूर्ण शक्ती पणाला लावलेली आहे. म्हणजे वाटेल ते करण्याची त्यांची तयारी आहे, सर्वस्व त्यांनी पणाला लावलेला आहे. म्हणजे एवढ्या ताकदीने ते प्रयत्न करतायत तर त्या प्रयत्नांपुढे जी इंडिया आघाडी आहे ती हतबल झालेली वाटते, ती काहीशी भांबावलेली, काहीशी चक्रावलेली वाटते. ती जर त्याच्यातून बाहेर पडली आणि एकाच एक उमेदवार देण्याचा ज्यांचा जो मनोदय आहे तो जर यशस्वी झाला तरच ते मोदींना रोखू शकतात. म्हणजे खरं तर तसंही मोदींच्या नावावर एक विक्रम नेहरूंच्या बाबतीमधले होणार आहे. म्हणजे जर सरकार आलं तर तिसऱ्यांदा मोदी हे पंतप्रधान होतील. नेहरू जसे तीन वेळा पंतप्रधान झाले होते, तीन वेळा सरकार आणलं होतं, तसंच भाजपचंही तीन वेळा सरकार येईल. हा विक्रम जवळपास नावावर होईल. मात्र राजीव गांधींचा जो एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा विक्रम आहे तो जर रोखायचा असेल तर इंडिया आघाडीला हे चांगल्या प्रकारे एकजूट दाखवून ही निवडणूक लढवावी लागेल, नाहीतर हे दोन्ही विक्रम हे नरेंद्र मोदी यांच्या नावावर होतील.